I give them medicine and injections. In case you're not feeling well, please call me. I sure I am proud to. नवऱ्यांना घेऊ आतमध्ये शानदार पिल्लांना घेऊ.
नमस्कार, मी गार्गी जगताप. आजचा विषय आहे स्वच्छ भारत म्हणजे कागदी पिशवी. आपल्या जीवनात रोजचा वापर हा जास्त करून पिशव्यांचा होतो. कागदी पिशवी हा सहज उपलब्ध आहे आणि तिचा तिचे विघटन सहज होत नाही, पण प्लास्टिक पिशवीचे विघटन होत नाही, त्याला हजार वर्ष लागतात. प्लास्टिक पिशवीमुळे वन्यजीवांना व प्राण्यांना हानी होते. म्हणून मी नम्र विनंती करते की जास्तीत जास्त करून कागदी पिशवी वापरा व निसर्गाचा सांभाळ करा. Save nature.
जय भवानी.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
हमको तुमसे प्यार है, जिया बेकरार है. लिखे जो खत तुझे वो तेरी आन ढूंढता फिर रहा हूँ तुम्हें रात दिन, मैं यहाँ से वहाँ. अपना बनाने की कसम खाई. जिसको मैं
दीवाना रूप से खजाना आज लुटाना आंखें दीवाना.
बोलवण्यात येईल तेव्हा प्लीज लक्ष द्या. विजय मयेकर यांना विनंती करतोय की प्लीज जे बक्षीस बक्षीस घेण्याकरता येतात त्यांना जरा बक्षीस द्यावं.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
तिसरा नंबर ॲरन
त्रे
करते आहेत पुढच्या वर्षी धडाडीचे कार्यकर्ते म्हणून खूप खूप अभिनंदन.
सार्थक म्हात्रे. पाटील.
रिया पाटील, आपलं पहिलं बक्षीस, अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. खूप मेहनत.
शांभवी नागवेकर.
खूप खूप अभिनंदन.
जात आहे कियान. की हा आपला नवीन मेंबर आहे.
बुलबुला
ब्राह्मी नागवेकर.
ब्राह्मी, घ्या कोणी काळे मणी.
नाव आहेत ॲरन, रुद्राक्ष, आयुष, कृपाश्री, विप्रा, कियान, आरजू आणि ब्राह्मी. सगळ्यांनी रिया, कृपा, शांभवी, कियान, सिया आणि आस्था.
कीर्तन.
टाळ्या टाळ्या नुसार घेतले आणि first prize goes to Rudraksh Bangu.
Shambhavi, Shambhavi, Aarvi, Shambhavi, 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 Aarzu, Aarzu, Aarzu. Very well done.
ह्याच्यामध्ये तिसरे आलेले आहेत नीता म्हात्रे.
तलवार, तलवार दिलेली आहे, तलवार.
जोरदार टाळ्यांनी.
माय गॉड, सोलो.
हा गेम खूप छान होता.
धडाडीच्या कार्यकर्ते कधीतरी धडपडतात पण धडाडीच्या आहेत त्या. मनाली, मनाली, मनाली.
इतक्या जोरात वाजवतात.
दोघींचं अभिनंदन.
Smita Karkate.
Nita काकींनी बक्षीस घेतलेलं आहे.
आपला प्राईज डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम.